नमस्कार मित्रांनो, आप आपल्यासमोर बघा एक वही आणि चार पेन आहेत.
नमस्कार.
हे चार पेन मांडणी कर केलेली आहे, परंतु आपल्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी डोके चालवा. आपल्या डोक्यात वेगवेगळ्या कल कल्पना नक्कीच येणार. चार पेन अशा पद्धतीने मांडलेत का ती समोरासमोर मांडलेले आहेत. आणि या खेळाचा नियम एक आहे का एक पेन उचलायचा आणि त्या पेनापासून वर्तुळ बनायचं आहे. मग आपण तयार आहात ना?
हो.
तर बघूयात आपण कोण डोकं चालवतंय आणि वर्तुळ बनवतंय. चला करूयात सुरुवात. बघा कोण हलवून पाहतंय पेन. एक पेन हलवायचा आहे फक्त. चला विराज, तू हलवतो का? हा हॅलो, समोर चमकत आहे. विराजच्या डोक्यात काहीतरी कल्पना येत आहे, परंतु परत पेन ठेवलाय. चला पुढं कोण करतंय? करण, तुला काय करायचं का? चला पुढं. कृष्णा, बघ डोकं लावून होतंय का काहीतरी डोक्यात मुंग्या आल्यासारखं. एक पेन हलवून आपल्याला फक्त वर्तुळ बनवायचं आहे. कोणाला आणखीन डोकं लावायचंय? आदेश, तुला? आदेश नावाचा मुलगा आहे हा, रील्स बनवणारा, छान रील्स बनवतो. बघा त्याचं डोकं वापरू आपण आता. बघा किती शांत झालेत, शांत डोक्याने विचार करत आहेत मुलं, एकदम छान. बघा प्रयत्न करून चौकटीच्या बाहेर जायचा प्रयत्न करा. कधी कधी मर्यादाचं उल्लंघन करावं लागतं नाही का? तसंच असं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा.
वर्तुळ कसं करायचं?
हम्म. तुझं पण असं केलं तर त्रिकोण त्रिकोण वर सर्कल वर्तुळ वर्तुळ शून्य.
वर्तुळ.
हे तर साईन
चौकोन झाले, चौकोन झाले.
त्रिकोण चौकोन. फक्त एक पेन उचलायचा आहे कृष्णा. नाही झाला.
थांब थांब थांब.
झालं.
झालंय का तुमचं? या या या, तुमचं खेळामध्ये स्वागत आहे.
या या या. खेळामध्ये तुमचा डोकं फुटेल तरी याचं तरी याचं उत्तर भेटणार नाही.
तरी येणार नाही. तुम्हाला येत आहे?
तुम्हाला याचं उत्तर माहिती आहे? इथं एक थांब बरं, आणि इथं एक तीन. थांब, मी म- मी ठेवतो ठेवतो ठेवतो. थांब, मी ठेवणार हे दोन पेन. हे
नाही तर वहीच्या खाली ठेवा ना. वहीच्या खाली ना.
हे हे
हा, वहीच्या खाली ठेवले तरी चालते, ठेवा.
हा, ये ये पेन मला दे, हे पेन मला नाही ते येईल असे
वहीच काढून घ्या. पण वर्तुळ तयार करता येणार नाही मग तुम्हाला.
येईन सर, येईन ना
नाही.
म्हणजे वही वाच होतं काय?
सर. पुष्ट वहीच्या पुष्टावर नाही वर वही वहीच्या पुष्टावर.
मोठं ललिस्टर आणा. याच्याकडे ललिस्टर आहे.
अय ललिष्ट रान बरं मोठं
पुस्तक आण.
ललिष्ट रान मोठं ललिष्ट. अय, दोन पेन तुला नीट पेनच ठेवता येणार. काय आता आता लाव पण डोकं.
एकच पेन उठायचं आहे.
येन तर मग सगळे उचलले होते. अरे तू उचलेले होते. तू असे असं असं नाही असं मला असं मला असं आणि त्याला
मी बसत आहे.
समाधान येईन ना. अरे कोणतं व्यवस्थित तरी नाही होणार
त्रिकोण वर्तुळ नाही होते.
सर. फक्त त्रिकोण हो राहिले, वर्तुळ आहे नाही.
हा,
फक्त त्रिकोण होते, वर्तुळ आहे नाही.
एकदा त्रिकोण होतोय, एकदा त्रिकोण एकदा त्रिकोण होतोय तर एकदा समद्विभुज त्रिकोण होतोय.
तुम्हाला येतं सर? सर एकदा सर एकदा करा.
एकदा त्रिकोण होतोय तर एकदा समद्विभुज त्रिकोण होतोय.
त्रिकोण दाखवा बरं.
ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, नंतर आपलं कॉमेंटमध्ये सांगायचं आहे, कॉमेंट करून डोकं लावून तुम्ही.
तुम्हाला माहिती आहे?
मला आहे माहिती.
हा माहिती आहे सर?
हो, माहिती आहे मला.
सर,
कॉमेंट हे प्रश्न युट्यूबला पाठलाय होय, युट्यूबला पाठलाय.
हां, टाकीणार आहे.
किती
बघा ना काहीतरी काय काय करायचं म्हणला तू?
हे पेन, हे म्हणतोय पेन वाकायचे, पेन वाकायचे, पेन.
काय म्हणला अनिकेत, तू काय म्हणला?
हे म्हणला पेन, हे असे पेन आहेत ना, असे वाकायचे.
बर, त्याच्या डोक्यात ती कल्पना आली. तुम्ही लावा ना डोकं, काहीतरी करा. हे चार पेन आहेत, याच्यातला एक पेन हलायचा आणि वर्तुळ बनवायचं.
म्हणजे
आदेश, तुझ्या डोक्यात काय कल्पना आली सांग.
त्यानं टोपण काढायचं, गोला आखायचं.
हां, कर कृती.
किती?
हां, सर्वजण आदेशला टाळ्या वाजा. बघा, आपण ज्या वेळेस पाहतो ना त्या मर्यादेच्या चौकटीच्या बाहेर जात नाहीत, परंतु त्यांनी एकदम छान विचार केला का पेन एक हलवायचा आहे आणि हलवताना आपण विचार करीत होतो पेनापासूनच तयार करायचं, पण त्यांनी डोकं लावलं का पेनच टोपण काढायचं आणि वर्तुळ काढायचं, झालं वर्तुळ. अतिशय चांगला विचार त्यांनी केला. परत एकदा टाळ्या वाजा, एकदम मस्त.